पाटणादेवी परिसरात जोरदार पाऊस झाला असून डोंगरी नदीला पूर आलाय. चाळीसगाव तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे डोंगरी नदीला अचानक पूर आला. चंडिकावाडी दर्शनासाठी गेलेले भाविक त्या पुराच्या पाण्यात अडकले आहेत. त्यांना वाचवण्याचे काम गावातील ग्रामस्थ व प्रशासन करत आहे. आमदार मंगेश चव्हाण यांच्या आव्हानामुळे खडसेंची सीडी एका दिवसात करप्ट. सीडीच्या खोटेपणामुळे मी बदनाम झालो, खडसेंची भर पत्रकार परिषदेत सीडी नसल्याची कबुली. नेहमीप्रमाणे खडसेंचा बार ठरला फुसका. राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांनी 2023 मध्ये राष्ट्रवादीत प्रवेश करताना आपल्याकडे भाजपच्या नेत्यांची सीडी असल्याची जाहीर वाच्यता केली होती. मात्र त्यांची सीडी केलेला आरोप हा फुसका बार ठरला आहे व त्यांची ती सीडी ही करप्ट झाली की काय, आता असेच म्हणावे लागणार आहे. त्याबाबत त्यांनी स्वतःच आज कबुली दिली आहे.
काय माहिती आहे काय, अनेकांशी आता या 8 दिवसामध्ये संवाद झाला, संपर्क आला, काही फोटोग्राफ्स आले आहे, पण मी विश्वास ठेवणार नाही. काही मार्फ असतात, काही खोटे असतात. जोपर्यंत सत्यता होत नाही तोपर्यंत मी ते प्रकाशितही करणार नाही, बाहेर येणार नाही. परंतु माझ्याकडे लोक येत राहिले की माझ्याकडे हा पुरावा आहे, असा पुरावा. म्हटलं पुरावा द्या, लाईव्ह असला पाहिजे तर फारच चांगलं. परंतु आता मी याच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण मी प्रफुल्ल लोढावर विश्वास ठेवला म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात बदनाम झालो, शिडी दाखवणार आहे, शिडी दाखवणार. हा प्रफुल्ल लोढाच मला शिडी देणार होता ना, पण त्याने वेळेवर टांग मारली म्हणून मी बदनाम व्हायला लागलो, शिडी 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 शिडी. पण आता मी तसं करणार, पुरावा असले तर तुम्हाला दाखव.
विखरण गटातील शेतकऱ्यांची फसवणूक करून जमिनी घेतलेल्या सरकारविरोधात आमरण उपोषण करून निषेध करणाऱ्या शेतकऱ्यांना पाठिंबा जाहीर करताना शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे. शिंदखेडा तालुक्यातील विखरण गटातील शेतकऱ्यांना औष्णिकरण प्रकल्प उभारण्यासाठी गेल्या 12-13 वर्षापासून सरकारने खरेदी केलेल्या जमिनी त्यांचा मोबदला टप्प्याटप्प्याने देण्याचे आश्वासन दिले होते. आज 12-13 वर्षानंतर प्रकल्प उभारण्याचे काम सुरू केले आहे. ज्यावेळी खरेदी केली तेव्हा औष्णिकरण प्रकल्प उभारण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी खरेदी केल्या होत्या, परंतु आज येथे सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम चालू आहे. रोजी विखरण गटातील शेतकरी लाक्षणिक उपोषणाला बसले होते. त्यावेळी शासनाचे प्रतिनिधी माननीय अप्पर तहसीलदार संभाजी पाटील, महाजनकोचे अधिकारी व सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा केली, परंतु ही चर्चा समाधानकारक झाली नसल्याने शेतकरी चिराग माळी, बन्सीलाल सोनवणे, सागर अहिरे, जयपाल गिरासे व ईश्वर दाभाडे हे म्हणाले की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही येथे अमरण उपोषण करणार असे सांगितले. यावेळी शेतकरी देवीदास पारधी, ज्ञानेश्वर गिरासे, देवराम सोनवणे, योगेश पारधी, संजय मालसे आदींनी उपोषण करणाऱ्यांना पाठिंबा दिलाय.
यावेळी शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी देखील या उपोषणाला पाठिंबा दिला व त्यांनी सांगितले की कुठलेही प्रकल्प उभारा, त्यात शेतकऱ्यांचा विरोध नाही, कारण की या प्रकल्पामुळे अनेक युवकांना रोजगार व नोकरी मिळतील, म्हणून येथील शेतकऱ्यांचा या प्रकल्पाला विरोध नाही. परंतु प्रकल्प उभारताना शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काम केले गेले पाहिजे, कारण की या मेथी ते विखरणपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांची शेती या प्रकल्पाला दिल्यामुळे अनेक शेतकरी भूमिहीन झाले आहेत व या प्रकल्पाला दिलेल्या जमिनीला कवडी मोल मोबदला न देता योग्य मोबदला दिला गेला पाहिजे, असे म्हणाले. तर यावेळी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणकर्त्यांनी सांगितले की आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही अमरण उपोषण करणार व या आंदोलनाला तीव्र केले जाईल. यातून होणाऱ्या परिणामांना शासन व शासकीय अधिकारी कर्मचारी राहतील. जनको अधिकारी व सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा केली, परंतु ही चर्चा समाधानकारक झाली नसल्याने शेतकरी चिराग माळी, बन्सीलाल सोनवणे, सागर अहिरे, जयपाल गिरासे व ईश्वर दाभाडे हे म्हणाले की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही येथे अमरण उपोषण करणार, असे सांगितले. यावेळी देवीदास रिपीट यावेळी शेतकरी देवीदास पारधी, ज्ञानेश्वर गिरासे, देवराम सोनवणे, योगेश पारधी, संजय मालसे आदींनी उपोषण करणाऱ्यांना पाठिंबा दिलाय. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी देखील या उपोषणाला पाठिंबा दिला व त्यांनी सांगितले की कुठलेही प्रकल्प उभारा, त्यात शेतकऱ्यांचा विरोध नाही, कारण की या प्रकल्पामुळे अनेक युवकांना रोजगार व नोकरी मिळतील, म्हणून येथील शेतकऱ्यांचा या प्रकल्पाला विरोध नाही. परंतु प्रकल्प उभारताना शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काम केले गेले पाहिजे, कारण की या मेथी ते विखरणपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांची शेती या प्रकल्पाला दिल्यामुळे अनेक शेतकरी भूमिहीन झाले आहेत व या प्रकल्पाला दिलेल्या जमिनीला कवडी मोल मोबदला न देता योग्य मोबदला दिला गेला पाहिजे, असे म्हणाले. तर यावेळी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणकर्त्यांनी सांगितले की आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही अमरण उपोषण करणार व या आंदोलनाला तीव्र केले जाईल. यातून होणाऱ्या परिणामांना शासन व शासकीय अधिकारी कर्मचारी राहतील, असे सांगितले. तरी यावेळी अमरण उपोषणाला बसलेले शेतकरी चिराग माळी, बन्सीलाल सोनवणे, जयपाल अहिरे, सागर अहिरे, जयपाल गिरासे, ईश्वर दाभाडे यांना पाठिंबा म्हणून शिवसेना उबाठाचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे, देवीदास पारधी, ज्ञानेश्वर गिरासे, देवराम सोनवणे, योगेश पारधी, संजय माळचे व शेतकरी उपस्थित होते.
विखरण गटातील शेतकरी त्यांच्या जमिनी गेल्या 12-13 वर्षापासून सरकारने औष्णिक प्रकल्प म्हणून खरेदी केलेले आहेत आणि आज या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जातो आहे. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमची खरेदी करताना फसवणूक झालेली आहे. एकतर कवडीमोल भावाने शेती घेतलेली आहे आणि त्यातल्या त्यात पण ते खरेदी केलेली औष्णिक ऊर्जेसाठी आणि करताय सौर ऊर्जा.
शेतकऱ्यांना कुठलाही प्रकल्प येत असेल ना, तर शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांचं असं म्हणणं नाही की प्रकल्प येऊ नये, प्रकल्प आला पाहिजे, परंतु त्या भूमिपुत्रांना, तिथल्या तिथल्या लोकांना न्याय दिला पाहिजे आणि त्यांना विश्वासात घेऊन आणि कवडीमोल भावाने तर तुम्ही जमीन घेणार तर तो शेतकरी कुठे जाणार? कारण बऱ्याच शेतकऱ्यांकडे आता इथं जमीन गेल्यामुळे त्याच्याकडे तो भूमिहीन झालेला आहे आणि भूमिहीन झालेला असल्यामुळे तो आणि त्याच्यानंतर त्याला नोकरी, जर तुम्ही औष्णिक प्रकल्प उभा केला तर या ठिकाणी बऱ्याच तरुणांना नोकऱ्या मिळणार आहेत आणि सौर ऊर्जेमध्ये तुम्ही 10-15 लोकांना नोकरी देणारे बाकीचे कुठे जातील? म्हणून शेतकऱ्यांचा या प्रकल्पाला विरोध आहे आणि त्यासाठी आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषणाला या ठिकाणी शेतकरी बसलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं हे मी माझं कर्तव्य समजतो. म्हणून या माझ्या शेतकरी बांधवांना मी या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उद्धव बाळासाहेब शिवसेना गटाच्या वतीने या ठिकाणी आलो.
पुणे येथे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. यादवराव सावंत यांना राष्ट्रीय आदर्श पत्रकार पुरस्कार प्रदान. एडी फाउंडेशनच्या वतीने भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे संपन्न झाला. शिंदखेडा येथील ज्येष्ठ पत्रकार यादवराव सावंत यांना भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam राष्ट्रीय आदर्श पत्रकार पुरस्काराने शॉल, पुष्पगुच्छ, मेडल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन सहाय्यक आयुक्त महानगरपालिका पुणे वैशाली चव्हाण यांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. सदर पुरस्कार महाराष्ट्र राज्यातील विविध स्तरावर सहा ज्येष्ठ पत्रकारांना देऊन उत्तर महाराष्ट्रातून एकमेव निवडीत यादवराव सावंत यांचा समावेश होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर नितीन वाघमोडे, आयकर आयुक्त पुणे हे होते, तर ॲडव्होकेट असीम सरोदे, मुंबई उच्च न्यायालयातील कायदेतज्ज्ञ यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. यावेळी विशेष उपस्थिती माननीय श्री अनिल भीमराव जाहीर, तनिष्का फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य पुणे, हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज मठाधिपती, संत गाडगे बाबा आश्रम संत उपस्थित होते. विशेष आकर्षण म्हणून वैशाली मार्तंड चव्हाण, सहाय्यक आयुक्त महानगरपालिका, राम मांडुरके, सहाय्यक पोलीस आयुक्त पुणे, ममता भोई, खानदेशी अभिनेत्री, श्वेता परदेशी, मिसेस इंडिया 2022 इंटरनॅशनल मॉडेल प्राजक्ता मांजुलकर, रे स्टार फेम आदी खास उपस्थित होते. या सोहळ्यासाठी एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अशोक गोरड, कार्याध्यक्ष महादेव महानूर व पदाधिकारी उपस्थित होते. सदर सोहळा 26 जुलै 2025 गदी माडगुळकर नाट्यगृह, आकुर्डी स्टेशन, पिंपरी चिंचवड, पुणे येथे शानदार संपन्न झाला. शिंदखेडा येथील ज्येष्ठ पत्रकार यादवराव सावंत यांना पुरस्कार देऊन अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे.